आपण बनवणार आहे शेपूची भाजी. ताजी ताजी भाजी आणलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली, एक जुडी भाजी आहे. आता हिला चिरून घेऊया बारीक. 1 चमचा जिरं, 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद आणि 1 चमचा मिरची पावडर, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, 1-2 माप तेल घ्यायचं, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि ही छोटे छोटे 2 कांदे बारीक कट करून घेऊया. चला तर मग आता आपण ही भाजी आणि ही कांदे कट करून घेऊया आणि शेपूची भाजीची रेसिपी बनवूया. चला तर मग बनवूया शेपूची भाजी. गॅस चालू करून घेतलाय, कढई ठेवली. आता आपण अंदाजे 2 चमचे तेल टाकून घेऊया. तर तेल गरम होतंय, त्याच्यामध्ये आता आपण 1 चमचा जिरं टाकून घेऊया. हा जो कांदा कट केलाय हा पण टाकून घेऊया. छान फोडणी तयार होऊ देऊया, थोडंसं लालसर होऊ देऊया, 2 मिनिटं लागेल. हे पहा आता आपला कांदा लालसर भाजलाय. याच्यामध्ये आपण ही शेपूची भाजी टाकून घेऊया. मुगाची डाळ आहे ना, मी हिला स्वच्छ धुवून घेतले, ती पण टाकून घेऊया. हळद, तिखट, मीठ हे पण टाकून घेऊया. शेंगदाण्याचं कूट हे पण टाकून घेऊया. त्याला सगळ्यांना आपण मिक्स करून घेऊया. शेपूची भाजी शिजायला एक 10 मिनिटं लागतील. तर आपण याला झाकून वर ताट ठेवायचं. ताटात 1 गिलास भरून पाणी टाकून घ्यायचं. आपण ताट झाकले, 1 ग्लास पाणी शिजायला लागते, त्यासाठी आपण याच्यावर गरम करायला टाकूया. 2 वेळा टाकलं तरी चालते, 2 वेळा गरम करून टाकायचं. 10 मिनिटं लागतील. चला तर मग पाहूया 10 मिनिटांनी. हे पहा, मी 2 वेळा याच्यात पाणी टाकले गरम करून, उघडून 2 वेळा हलवून घ्यायचं असं. अजून एक 2-3 मिनिटं लागतील. माझी शेपूची भाजी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.